शेतामध्ये राबा, कष्ट करा, त्यातून दोन धान्य पिकवा, जगाच्या मुखात घाला. त्या ब्राह्मणाला काही जरुरी होती का? परान्न नाही, पर परदारा त्याला वर्ज्य होती, परधन त्याला आणि परान्न सुद्धा करा ना कष्टातून खाना, परक्याचं कशाला खाता, काढावं लागेल ना ती. त्याच्याकरता तप तर निम जाईलच जाईल, पण ते अन्न खाणार कसा आहे काय माहिती आहे का तुम्हाला? तवा तपामध्ये ते अन्न खाता खाता तेवढं तपाचा नाश झाला का तुझ्या आणि त्या छापेवर तो मर वर वर जायला मोकळं माणूस पाहिजे बाबा. वर जायला मनुष्य वर जर घेऊन गेले गबाळा तर तिथे न्याय होतो. तुम्ही हे तप केलं पण हे निम खाल्लं ना त्याच, तर त्याच्यात तुमचं निम पुण्य त्यांना दिलंय. झालं निम पुण्य राहिलं तर ज्या अन्न खाल्लेल्या अन्नावाल्याची जी बुद्धी ती त्याची बुद्धी तिथे निर्माण. हा अर्थ आहे साजेकर. ज्या माणसाचं अन्न खाल त्याची बुद्धी तुम्हाला, मग पर अन्न कशा करता तो त्यागलाय? त्या अन्नामध्ये त्या लोकांचा श्रेय होतो आणि स्पर्श झाल्यामुळे त्या अन्न त्यांच्या रूपात मिळून जाते.